पहिला कुस्तीपटूला सर्वांना धन्यवाद वेदांत पवा हजारमाची चाय बाप लेक्कीला घेऊन आला केवढ मोठ भाग्य आहे बघा कशाला पाहिजे पोरगा का, पोरगी काय वाया जाते का बाप लेक्कीला घेऊन आला हजारमाची कराड तालुका कोरापेक्षा पोरगी बरे दोन्ही कुळाचा उद्धार करी अगदी बरोबर कुळी कन्या पुत्र होती जे सत्विक वाटते करी पृथ्वीराज पाटील हा तुपर कि देर कुस्ती स्टार्ट बघा जॉर्जिया देशाच्या आम्ही दोन वर्ष पैलवान आणलेले होते बर्फात कुस्ती चालते त्या देशाला पृथ्वीराज पाटील आपल्या कोल्हापूरचा सोनाली म्हणले मोठा पुजोला पुजोला सोनाली म्हणले हा सोनाली चल लवकर सोनाली म्हणले युरोप चॅम्पियन इस्टोनिया निल्या परिधान केलेला जॉर्जियाचा पैलवान आहे आणि हिरवे लांग परिधान केलेला बलदंड ताकदीचा आपला महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आहे ब्लॅक टायगर विरुद्ध व्हाइट टायगर असा महामुकाबाला लागलेला ला मंगता, आहे फौलादे मनगटा मनगटाला डोक्याला डोकं म... भिल विचाराने कुस्तीला सुरुवात झाली तिथं महाराष्ट्राविरुद्ध विरुद्ध जॉर्जिया असा महामुकाबाला लागलेला आहे सोनाली म्हणले महाराष्ट्र केसरी आणि युरोप चॅम्पियन असणारी एस्टोनिया इस्टोनिया देशाच्या पैलवान कसा लढतोय बघा मान मनगडाची ताकद आज काम त्यांना चालू ठेवलेलं आहे पण पृथ्वीराज पाटील गट्टी सारखा पैलवान आहे महाराष्ट्र केसरी आहे आणि पंचा नाही आहे निकाली कुस्ती बारा मिनिट तक चले पर कुस्ती का निकाल करना पडेगा आणि खऱ्या मुख्यमंत्री साहेबांना कुस्तीचा इतिहास सांगा म्हणजे आव्हान केला मुख्यमंत्री साहेब कुस्तीचा उदय सांगतो या भूतलावर मानवाचा जन्म झाला मानवाला हिंस्र पशु बरोबर लढावा लागतं त्याच्या संरक्षणासाठी काही शिकारी प्राण्यांचे शिकार करा लागायचे पोटाची खळगी भरण्यासाठी त्यासाठी त्याला डापे जगावे लागायचे आणि मैदानात आले सोनाले म्हणले महाराष्ट्र केसरी किताबाची मानकरे अरे आम्ही किसी से कम नाही देखो मगर प्यार से पहिलवान महाराष्ट्र केसरी होतात महिला महाराष्ट्र केसरी झाल्या आज पाच महिला महाराष्ट्र केसरी जामनेर मध्ये आणि नऊ महाराष्ट्र केसरी पैलवान लढणार आहेत एकूण चौदा महाराष्ट्र केसरी आहे सा हिंद केसरी आहे पाच महा भारत केसरी आहे तीन इंटरनॅशनल आहे ही पुणे आहे या नगरीची नामदार साहेब खरंच तुमचं कौतुक आहे तुमचं संयोजन करणारा हे कुस्तीतला जादूगा रोहित पटेल मी त्याला या महाराष्ट्रातनं शंभर कुस्त्या रोहित पटेलच्या जोडलेल्या सुंदर कुस्ती चालू म्हणून आधी मानवला कुस्ती करू लागली काळात सुद्धा कुस्ती आढळून आली आहे अनंत अनादी काळापासून फार मोठा कुस्तीला इतिहास आहे कोणी रामायण घ्या कोणी महाभारत घ्या कोणी बायबल घ्या वा समज वा राजू आवळे म्हणतात त्याला कोल्हापूर नगरीचा नगरसेवक एक महाराष्ट्राची प्रसिद्ध रणहारगी आहे चुरांच्या विरांच्या महान कार्याला या रणहरगीला सलामी दिल्या जाते शाबास सोनाली मंडळी काळूला युरोप चॅम्पियन आहे इस्टोनेशिया देशाची चॅम्पियन महिला कुस्ती पट्टो आलो हजारो किलोमीटरचा प्रवास करो या नगरीमध्ये मंडलिक विजय चौधरी साई चौधरी पैलवान सायगाव बगळे याच बरोबर डबाल महाट केसरी शिवराज राक्ष So, so, काय झाले मार्टोला युरोप चॅम्पियन एस्टोनेशिया देशाच्या रोहित पटेलचा इतिहास राहिला परमिंदर गुरु तीन गदेचा मालक झाला मातीतला हिंद केसरी परमिंदर धुमछेडे बारकाव्यानं रोहित पटेल वरती लक्ष ठेवलं आणि रोहित पटेल हिंद केसरी झाला भारतातली सगळी पथकं रोहित पटेलच्या नावावरती आहे हजारो कुस्त्या त्यानं केल्या आज अक्कन भारत देश त्याच्याकडे बघतोय अतिशय समय पैलवा अनेक देशातल्या पैलवानावर लढलेले रोहित पटेल पैलवान आखाड्यावरती नियोजन करताय परवाच मला आठ दिवसापूर्वी त्यांचाच पहिला दिल्लीतनं फोन आला मला म्हटले सर असाच मैदान घेतले मला खरं वाटलं नाही जेव्हा जाहिरात आली नऊ देश अरे बाप रे म्हणलं बावीस कुस्त्या चौदा महाराष्ट्र केसरी सात हिंद केसरी पाच महान भारत केसरी तीन इंटरनॅशनल चलो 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 पृथ्वीराज काय चाललंय विरुद्ध पृथ्वीराज सामना चालू आहे एक तगडा सामना चालू आहे लढतोय कसा बघा मातीतले ज्ञान त्यांना कमी आहे देशामध्ये दे बर्फावरती कुस्ती केली जाते आश्चर्य वाटल नुसती मानमान करते ताकद आज मोठ लागलेला आहे पण लय शान आहे कुस्तीतला जादूगार आहे कसा पट्टा लागतोय बघा कुस्ती पंढरी कोल्हापूरला तब्बल बावीस वर्षानंतर या पृथ्वीराजने कदा मिळून दिली महाराष्ट्र केसरी साहेब आई वडील त्याचे दूध घालण्याचे काम करतात पन्नाळ्याच्या पायथ्याला देवतर त्याच गाव आहे कोल्हापूर जिल्ह्यात आणि भारतीय सैन्य दलात खऱ्या देशाची सेवा करणार पोरग आहे दिल्ली आहे जान मिर क्रम वतन वत्य भारत की गा। कर्तबगारीला माणसाला मान असतो एक मिनिट ऐका या पृथ्वीराज पाटलाचे वडील पैलवा चुलते पैलवा भाऊ पैलवा मामा पैलवा आणि पोरगाय पैलवा आणि याच मातीनं याच पृथ्वीराज पठाला दोन हजार एकवीस ला, एक ला माझ्या कोल्हापूर जिल्ह्याला पंचवीस वर्षानंतर यशोदीप चौधरी आपण गेट जवळ जावा करे आता ना या महाराष्ट्राच्या लाल मातीला चांगले सोन्याचे दिवस आणल्या या सरकार माय बाप्न आज विजय चौधरी सारख्या पलवानाला खेमे डावाची पकड मजबूत केलेली आहे पृथ्वीराज पाटील जाण्याचा प्रयत्न चालू आहे जॉर्जियाच्या पहिलवान आणि खऱ्या अर्थाना या लाल मातीला सोन्याचे दिवस आणण्याचं काम या मायबाप सरकारच्या वतीने करण्यात आलेला विजय चौधरी सरकार पैलवान यांना डीएसपी पी करण्यासाठी सन्मान्य गिरीश भाऊ महाजे साहेबांचा मुख्यमंत्री साहेबांकडे सातत्याने पाठपुरावा केला आणि जन्माची भाकरी मिळवून दिली हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या कुस्तीच्या वैभवात एक उल्लेखनीय कामगिरी आहे बघा आता सध्या इथं तर एवढे कुस्ती शौकीन नाही पण माझ्या महाराष्ट्राच्या दहा लाख लोक कुस्त्या बघायला लागलेल्या आत्ताच घरनं फोन आला सातशे पन्नास किलोमीटर वर ना कुस्ती दिसायला लागली हे आंतरराष्ट्रीय कीर्तीचा मैदान अशा खंडातलं मैदान बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणा फिटलेला पृथ्वीराज पाटलांना चाली मंडळी भालेराव अशोकांना देशमुख आणि त्यांचे काही सहकारी मित्र या ठिकाणी हजर आहेत त्यांचा सभा आणि कब्जा घेतला पृथ्वीराज पाटील एक चाक लावण्याचा प्रयत्न आहे पृथ्वीराज पाटलाचा आणि उत्तम कॉमेंटरी केल्या बघा हिंद केसरी रोहित पटेलचे वडील कुस्ती ते ज्ञाने आहेत कामाची पोच म्हणून मला कुस्ती नेवते किश्वरा पटलाला पाचशे रुपयेच बक्षीस दिलेला आहे धन्यवाद आहे देणाऱ्याचे हात हजार घेणाऱ्याला बी झोळी चांगली लागते काम चांगलं असलं तर धाम चांगलं मिळतं वयवर्ष सहासष्ट आहे माझं अरे सुंदर सुरे भरलेला तू पैलवा विजय चौधरी यांचे वडील यांनी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे धन्यवाद हॅलो हा पैलवानजी माहीत लिव अरे पैलवा काय झाले मालच्या पूजाला आणि त्यानंतर कुस्ती लागणार आहे याच नगरीतला कुस्तीतला जादोगा कुस्ती कुस्ती अंतिम मिनिट में चलती हुई इसके बाद अंको पे लगाई जाएगी हा काय सांगितलं लक्षात घ्या पृथ्वीराज पाटील काय मिनिटामध्ये तुम्ही काहीतरी करा नाही केलं तर कुस्तीचा निकाल घेण्याची ताकद त्यांच्याकडं आहे नियोजन त्यांच्याकडे आहे संयोजक वरती बसलेला आहे सुंदर एक लंगी भरलेला नागपट्टी लावण्याचा प्रयत्न आहे त्यात बसलेला आहे छातीचा बोजा पाठीवर टाकलेला बघणाऱ्याच्या नजरा कुस्तीकडे लाग लागलेला आहे अरे विजय चौधरी यांचे पिताश्रे नत्वान चौधरी यांच्याकडून आमच्या तिमा तिघा निवेदकांना समाप्त छोडवाई आहे पहिलवानजी कुस्ती तीन मिनिट जाएगी टोपे अच्छा अतिशय चांगला निर्णय घेतला कुस्ती आले काय करायची तर चालते हो नवाना चौधरी उस्ताद यांच्याकडून एक यां समालोचक कॉमेंट्रीकरांना कर पाचशे पाचशे रुपये बक्षीस दिला बजरंग बळी अँड कुस्ती इज माय प्रॉपर्टी बजरंग बळी अँड कुस्ती इज माय प्रॉपर्टी शुगर फॅक्टरीज माय ब्युटीफुल ड्युटी हो एका कारखान्याच काम करून या मातीची सेवा करण्याचं से काम आमच्या वाणीच्या माध्यमातून समाज प्रबोधन करत असतो यासाठी बलशाली भारत घडवण्यासाठी काय की पिढी घडवण्यासाठी मार्टा पुजाला मार्टा पूजाला युरोप चॅम्पियन महिला कुस्ती पटू आपण आकडे चला आणि त्यानंतर कुस्ती लागणार या भारत मातेच्या कीर्ती मुघोडातला चमकता तारा याच नगरीचा हिरा गॅलरीत बसलो तिने अधिवेशन मी पाहिले विजय चौधरीचे नरसिंह यादव ची मी दोन हजार दहा पासून गॅलरीत बसून अधिवेशन बघतो याच चा कारण याच कारण सांगतो सगळ्या महाराष्ट्रातल्या कुस्त्या आपल्याला बघायला मिळतात चौदा पंधरा आणि सोळा या जिल्ह्याला या नगरीला तिबल महाराष्ट्र केसरी पदक ज्याने मिळवून दिला ते डिवाय विजय जो भी पहलवान पहिला विजय घोषित किया धन्यवाद पहिला गुण घेईल तो विजय होणार आहे विजय चौधरी विश्व विजेता तिबल महाराष्ट्र केसरी आहे आणि शोक स्वरूप जान रशियाचा रशिया, रशिया विजेता देश मात्र उजबेकिस्तान आहे पहिलवान आपण आखाड्यावरती चला इंडिया वर्सेस उजबेकिस्तान इन रेसलर दिस इज अ ग्राउंड प्ले ऑफ द बिग मॅच इन द रेसलिंग इन इंडिया पहिलवान जी वर्ल्ड स्पोर्ट ऑफ इंडिया ओबो आणि सपेल्या कुस्ती मध्ये पृथ्वीराज पटेल गुडावरती विजय झाला पहिलवा मार्टो पूजना मार्टो पुजला युरोप चॅम्पियन इस्टोनिया देशाची महिला कुस्तीपट्टो आहे